जे काही सह्याद्री फार्मर्सच्या पद्धतीने एक वेगळं चित्र महाराष्ट्रातल्या शेतीमध्ये उभं राहत आहे, तर त्याच्यामध्ये एक मनापासून समाधान आहे का एक वेगळी वाट की जी खरं आज संभाजी ब्रिगेडच्या अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा या विचारधारेला घेऊन चाललेली आहे. आज सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनी ही देशातील सर्वात मोठी फळ उत्पादन क्षेत्रामधली शेतकऱ्यांच्या मालकीची सर्वात मोठी कंपनी. हे आज एक खरं इंडस्ट्री आहे, एक उद्योग आहे आणि प्रत्येक शेतकरी हा उद्योजक आहे आणि प्रत्येक पीक हे इंडस्ट्री आहेत. तर त्यामुळे ते इंडस्ट्री म्हणून त्याला कसं उभं करता येईल आणि ते जागतिक बाजारामध्ये ग्लोबली ते कॉम्पिटेटिव्ह इंडस्ट्री कशी उभी राहील अशी दिशा ठेवून आपण जर संघटित पद्धतीने प्रयत्न केला तर आपण शेतीमध्ये बदल घडवून आणू शकतो. आदरणीय छत्रपती शाहू महाराज, आदरणीय पवारसाहेब, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी संभाजी ब्रिगेडच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आपण आज हा पुरस्कार देऊन आम्हाला इथे सन्मानित केलं. आता सतीशदादा म्हटले की त्यांनी कृषीची पदवी घेतल्यानंतर 2 वर्ष फक्त शेती केली, नंतर शेती केली नाही. आणि मी कृषीची पदवी घेतल्यानंतर दादांना कल्पना आहे की शेती सोडून दुसरं काहीच केलं नाही, शेती शेतीच करतोय मागचे जवळजवळ 30 वर्ष. खरं तर आता आपल्या सर्वांना कल्पना आहे शेतकऱ्याची अवस्था काय आहे, त्यात एक कोरडवाहू शेतकऱ्याची अवस्था काय आहे, मराठवाड्यात विदर्भात काय चित्र आहेत. आणि ह्या पार्श्वभूमीवर विद्यापीठातून कृषीची पदवी घेऊन बाहेर पडल्यानंतर खरं तर कोणी शेतीकडे जायला तयार नाही, प्रत्येकाला शेती सोडून इतर क्षेत्रात जायचं आहे अशी परिस्थिती आहे. पण एक कृषी पदवीधर म्हणून मला एक सुरुवातीपासून एक जाणीव होती की आपण जर पळून जात असेल तर मग ह्या प्रश्नाला कोण भिडणार आणि प्रश्नांना भिडल्याशिवाय प्रश्न काही सुटू शकत नाहीत. त्यामुळे 30 वर्ष झालेत सातत्याने टिकून राहून आम्ही काही प्रयत्न करतो आहे. आणि आज जे काही सह्याद्री फार्मर्सच्या पद्धतीने एक वेगळं चित्र महाराष्ट्रातल्या शेतीमध्ये उभं राहत आहे, तर त्याच्यामध्ये एक मनापासून समाधान आहे का एक वेगळी वाट की जी खरं आज संभाजी ब्रिगेडच्या अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा या विचारधारेला घेऊन चाललेली आहेत, तर तीच विचारधारा शेतीमध्ये आणण्याचा काही प्रमाणात आम्ही प्रयत्न केला आणि त्याला योग्य फळं येत आहेत हे आज थोड्याफार प्रमाणात म्हणायला काही हरकत नाही. आज सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनी ही देशातील सर्वात मोठी फळ उत्पादन क्षेत्रामधली शेतकऱ्यांच्या मालकीची सर्वात मोठी कंपनी.
म्हणून आज उभी राहिली. आज जवळजवळ 24,000 शेतकरी सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचे सभासद आहेत. 100% शेतकऱ्यांच्या मालकीची कंपनी म्हणून ही सुरुवात झाली आणि आज जवळजवळ ह्या 14 वर्षाच्या काळामध्ये 2010 ते 2024 या 14 वर्षाच्या काळामध्ये सह्याद्री आज जगातल्या प्रत्येक खंडामध्ये अमेरिका, युरोप, आशियामधले सगळ्यात महत्त्वाच्या बाजारपेठा जसं जपान असेल, चीन असेल, साऊथ एशिया असेल, अशा प्रत्येक देशामध्ये आज पोचलेली आहेत. आणि आपल्या महाराष्ट्रातली सर्व फळे ज्याच्यामध्ये द्राक्ष, केळी, डाळिंब, संत्रा, आंबा ही सर्व फळे आज फ्रेश आणि प्रोसेस अशा दोन्ही स्वरूपात जगातल्या प्रत्येक बाजारामध्ये आज तुम्हाला दिसतील. आणि अभिमानाने म्हणजे सांगायला काही हरकत नाही की युरोपमधल्या सगळ्या महत्त्वाच्या जेवढे काही सुपर मार्केट आहेत, प्रत्येक सुपर मार्केटमध्ये तुम्ही जर फेब्रुवारी ते मेच्या दरम्यान गेलेत तर प्रत्येक शेल्फवर तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातील द्राक्ष आणि त्याचबरोबर इथं फळं दिसतील. आणि हे शक्य झालं आहे हे सगळे छोट्या शेतकऱ्यांच्या प्रयत्नातून. म्हणजे खरं म्हटलं तर सह्याद्री जेवढे सभासद आहेत त्यातले 90% हे छोटे शेतकरी, म्हणजे ज्यांचं क्षेत्र फक्त 2 एकर 3 एकर क्षेत्र आहे, पण तरी एवढ्या छोट्या क्षेत्रावर असतानाही जगातल्या सर्वोत्तम ग्राहकाला आपण जिंकू शकतो अशा प्रकारची कामगिरी आपल्या ह्या फळ उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून झाली आहे. आणि त्यातून जे घडतंय म्हणजे आज खरं तर आम्ही एक स्पष्ट विचार मांडतोय का प्रत्येक शेत हे आज एक खरं इंडस्ट्री आहे, एक उद्योग आहे आणि प्रत्येक शेतकरी हा उद्योजक आहे आणि प्रत्येक पीक हे इंडस्ट्री आहेत. तर त्यामुळे ते इंडस्ट्री म्हणून त्याला कसं उभं करता येईल आणि ते जागतिक बाजारामध्ये ग्लोबली ते कॉम्पिटेटिव्ह इंडस्ट्री कशी उभी राहील अशी दिशा ठेवून आपण जर संघटित पद्धतीने प्रयत्न केला तर आपण शेतीमध्ये बदल घडवून आणू शकतो. शेतीला एक शाश्वत आणि सन्माने जगता येईल असा उद्योग म्हणून आपण प्रत्यक्षात आणू शकतो. तर हे मला वाटतं आता सर्वच पिकामध्ये होण्याची गरज आहे. खरं तर शेतकरी उत्पादक कंपनी ही संकल्पना साहेब कृषीमंत्री असताना मांडली गेली आणि त्या काळामध्ये म्हणजे 2004 ते 14च्या काळामध्ये कुठंतरी नावाला 1-2 कंपन्या उभ्या राहिल्या होत्या, सह्याद्री त्यापैकी एक होती. आणि आज जे काही थोडं यश सह्याद्रीसारख्या कंपन्यांना येतं आहे त्याच्यामुळे आता शेतकरी उत्पादक कंपनी ही एक चळवळ व्हायला लागली किंवा आज देशात कुठे गेलं प्रत्येक राज्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपन्या व्हाव्यात अशा प्रकारची धोरणं आता राबवली जात आहेत. पण याचं सर्व मूळ हे साहेबांच्या धोरणामध्ये आहेत हे मला इथं आवर्जून नमूद करावंसं वाटतंय. आणि आज सह्याद्रीची वाटचाल आज 1500 कोटीवर सह्याद्री आहेत, पण पुढच्या 3 वर्षामध्ये सह्याद्री म्हणजे शेअर मार्केटमध्ये रजिस्टर होण्याच्या दृष्टीने वाटचाल करते. आणि साहेब मला म्हणजे इथे अभिमानाने नमूद करावंसं वाटतं की म्हणजे हा टप्पा आम्ही आता खरं तर 2030चा ठेवला होता, पण 2025-26मध्येच टप्पा येतो आहे. आणि ही शेतकऱ्यांच्या मालकीची अशी कंपनी शेअर मार्केटमध्ये रजिस्टर होते आणि ती पण चांगल्या व्हॅल्युएशननी. म्हणजे आज खरं म्हटलं तर सह्याद्री आजच जवळजवळ एक 4000 करोडच्या व्हॅल्युएशनची कंपनी झालेली आहे. आणि शेतकऱ्यांची अशी कंपनी आजपर्यंत कधी उभी राहिली नाही, पण जर ठरवलं तर हे फक्त 12 वर्षात होऊ शकतं. हा मला वाटतं एक महत्त्वाचा टप्पा या निमित्ताने गाठला गेला आहे. एक 2 महिन्यापूर्वी संभाजी ब्रिगेडचे सर्व महत्त्वाचे कार्यकर्ते सह्याद्रीला आले होते, तेव्हा दादा आपण सर्व सविस्तर चर्चा केली होती आणि तेव्हा हीच अपेक्षा आपण व्यक्त केली होती की महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागात आता अशा शेतकऱ्यांच्या कंपन्या उभ्या राहाव्यात आणि एवढ्याच ताकदीने उभ्या राहाव्यात. म्हणजे आज आपण जो काही विचार मांडतायत की जगातल्या प्रत्येक बाजारात पोहोचायचं आहे, तर आपले शेतकरी अशा संघटित पद्धतीने जाऊ शकतात आणि फक्त बाजारपेठ ताब्यात घेण्यासाठी नाही तर इतर देशात जाऊन शेती करण्यासाठी सुद्धा. आफ्रिका असेल, साऊथ आफ्रिका असेल, ऑस्ट्रेलिया आहे, कॅनडा आहे, भारतातले कित्येक आपले आपण पाहिलं तर पंजाबी, गुजराती, सिंधी हे बाहेर जाऊन तिकडे तेवढं मोठ्या प्रमाणात तिथल्या शेती करतायत आणि मोठे व्यवसाय उभे करतायत. तर आपणही आता महाराष्ट्रातल्या लोकांनी तशी स्वप्न किंवा तशी दिशा ठेवायला काही हरकत नाही. आणि शेतीमध्ये आता एक ताकदवान ब्रँड आपल्या स्वतःच्या शेतकऱ्यांच्या मालकीचे कसे उभे राहतील, युनिलिव्हर, नेस्लेसारख्या कंपनीसारखे किंवा अमूलसारखे ब्रँड महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे कसे उभे राहतील, अशी दिशा घेऊन आपण सर्वांनी काम केलं तर महाराष्ट्रातल्या शेतीतील चित्र नक्की बदलेल, एवढं मी आज या प्रसंगी नमूद करतो. परत आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला इथे सन्मान दिला. धन्यवाद.